नाशिकमध्ये मोठी इनिंग उभाट्या गटासह अनेक नेत्यांचा शिवसेनेत प्रवेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा भगवा स्वीकार नाशिक जिल्ह्यात आज शिवसेनेला मोठी राजकीय बळकटी मिळाली उभाट्या गटाचे माजी महानगरप्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील सात माजी नगरसेवक सरपंच उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला याप्रसंगी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत करत त्यांना भावी सामाजिक व वा राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या पक्षप्रवेश केलेल्या प्रमुख नेत्यांमध्ये माजी नगरसेवक संतोष गायक वाङनायना गांगुर्डे विष्णुपंत बेंडकुळे प्रवीण पाळदे पल्लवी पाटील निलेश ठाकरे आणि उषाताई शेळके यांचा समावेश होता तसेच महानगर महानगरप्रमुख निवृत्ती इंगोले जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे युवासेना तालुका अध्यक्ष सुनील मते त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये सरपंच रमेश भोये दिलीप चौधरी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे राजेश मोरे नितीन भागवत दयाराम आहेर संकेत सातबाई सचिन कर्डिले आदी मान्यवर तसेच असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले या कार्यक्रमात शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे खासदार माननीय नरेश मस्के शिवसेना सचिव माननीय राम रेपाळे उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी माजी खासदार हेमंत गोडसे किशोर आप्पा करंजकर कर, प्रमुख भाऊलाल तांबाडे महानगर महानगरप्रमुख प्रवीण तिदमे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते जारी। जारी। आणि त्यांच्याबरोबर सहकार्यांनी यामध्ये नाशिक महापालिकेचे नगरसेवक संतोष गायकवाड नैना गांगुर्डे विष्णुपंत भेंडगुळे प्रवीण पाळदे पल्लवी पाटील निलेश ठाकरे उषा काई शेळके प्रवीण पाळदे पण <laughs> નિવૃત્તિ ઇંગોરે જિલ્લા પરિષદ સદસ્ય સોમનાથ પડોળે નિલેશ સાળુંગે વિશ્વાસ આયેર જ્ઞાનેશ્વર પાટીલ મુકેશ કડલક રાહુલ પાટીલ નિખિલ મોહિતે રાજારા પડોળ બાજીરાવ ગાયકવાડ શ્રીરામ થેટેશ દોંદે સુનિલ મતે રાાવેબ જાદવ ઉત્તમશેડલિક શરદ ગુંગરે अरुण रोकडे खंडू गोहे रमेश गोये दिलीप चौधरी दशरथ धांडे खूप नावं झाली राजेश मोरे नितीन भागवत माहेर संकेत सातबाई सचिल खंडिले आणि अनेक सरपंच तुमचं पण आहे हा विखे जाधव के जाधव पंचवीस वर्ष सरपंच तुमचं मनापासून स्वागत करतो भगवंतराव मैसून ने सगळ्यांना दुख आले काय गिलास काय तिकडे काय शिल्लक बले झाले का नाही हा ट्रेलर आहे हा ट्रेलर आहे सुपडा पिक्चर अभी बाकी है क्या आता मला नक्की विश्वास आहे की नाशिक महापालिकेर भगवा फडकल्याशिवाय

नगरसेवक पदाधिकारी विविध संस्थांचे चेअरमन सरपंच उपसरपंच शाखा प्रमुख विभाग प्रमुख ज्येष्ठ नागरिक अनेक मन अनेक संस्थांचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ पण आहेत लाडके शेतकरी पण आहेत लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही काळजी करू नका आणि म्हणून आज नाशिक मधल्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हॉल पूर्ण गेलाय आहेत आण लोक येत आहेत त्या रस्त्यातल्या गाडीमध्ये असलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांच कार्यकर्त्यांचं देखील मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो त्यांना शिवसेने आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो खरं म्हणजे विलास शिंदे एक घडाडीचा कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबांचा आनंदिगे साहेबांचा चाहता आणि माझाही लाडका कार्यकर्ता असं विलास शिंदेचं तिथं काम आणि विलास शिंदेच्या लग्नाला मी गेलो तर त्या लग्नाला जायच्या अगोदर दोन दिवसापासून बातम्या सुरू होत्या आणि लग्नाला गेलो तर तिथं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला प्रेसवाले आले होते मी तर शुभेच्छा द्यायला आलोय नाही नाही काय कधी प्रवेश करणार मी मी आता त्यांच्या लग्नामध्ये प्रवेश केलेला आहे <laughs> त्यांच्या मुला मुलींना आशीर्वाद द्यायला आलोय तिकडे आणि जावई पण जावयाचा पण प्रवेश घेतला आहे व्यायांचा व्यायी पण प्रवेश घेतला आहे त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो असे जावे म्हणजे आपलं एक शिवसैनिक वाढलं त्यांचं कुटुंब वाढलं त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो खरं म्हणजे विलास शिंदे एक धडाडीचा कार्यकर्ता प्रत्येक अडचणीमध्ये धावून जाणारा कार्यकर्ता मी म्हणून त्याला म्हणालो बरे तू बाबा एवढा उशीर का गेला तर सगळ्यांना सोबत घेऊन यायचो ना त्यामुळे सगळे धुळवाजुळी सुरू होती मला वाटतं हा एक टप्पा आहे अजून दुसरा टप्पा होईल मला वाटतं नाशिक मध्ये काही शिल्लक राहील असं वाटत नाही शिवसेना आपली पक्की आहे नाही शिवसेना खरी शिवसेना आज तुम्ही खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहे आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार सोडले आनंदी गे साहेबांच्या टीका केली त्यांना जनतेने जागा दाखवली खर म्हणजे रोज शिवाय टीका आणि मगाशी विलासनी सांगितलं की जेव्हा आम्ही चाळीस पन्नास आमदार घेऊन एक शिवसेनेमध्ये उठाव झाला शिवसेनेमधून आम्ही दुसरीकडे नाही गेलो शिवसेनेमध्येच उठाव झाला जेव्हा शिवसेनेचं नेतृत्व चुकीचं काम करतं जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांना दिलांजली देतं बाळासाहेब म्हणायचे काँग्रेस माझी होऊ देणार नाही काँग्रेस झाली तर माझं बंद करेल त्याच काँग्रेस बरोबर ते पाऊल उठवावं लागलं उचलावं लागलं आणि आम्ही सत्तेतून दादा भुसे पण मंत्री होते माझ्याबरोबर आठ मंत्री होते मला सांगा सरपंच किंवा नगरसेवक पण इकडचं तिकडे जायला दहा वेळा विचार करतो आमदार आणि मंत्री पद सोडून पण कसे हो। भारतीय जनतेचे थोर शिल्पकार परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले शाहू फुले आंबेडकर यांना नमन करू शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदीजी साहेब यांचा वंदन करू आज या ठिकाणी आपण सर्व जाण कृपा शांतता ठेवा झाला आपण सर्वच सांगनीय लाडक्या बहिणी भाऊ महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैलाडी युवकांच प्रेरणास्थान बेरोजगार दलित धुळ्यांचा आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा सध्या आपण जवळ टाळ्या लागायचा आहे त्यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत तर आम्ही काही कोणत्या विलास खाली बसा आपण जर बघितलं आम्ही काही एकाही शिवसैनिक तुम्हाला सगळेच चेहरे ओळखीचे असतील आम्ही एकही माणूस हा इतर पक्षातून आलेलो नाही आमच्या रक्तात शिवसेना आहे परंतु ज्या पद्धतीने गेल्या तीस वर्षापासून आपण आम्हाला आवडतात तीस वर्षापासून प्रामाणिकपणाने निष्ठेने आम्ही पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल प्रपंच असेल बाधव ठेवून पक्षाच्या आदेशाला अनेक कामाला महत्व दिलेलं आहे परंतु भाई सगळ्या निवडणुका किंवा सगळ्या पद आपल्याला मिळतात असं नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील आपलं सुद्धा आपण येतो त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचं आपण आमचे नाव सुद्धा पाठवले होते परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही तरी पण आम्ही हटलो नाही खसलो नाही आम्ही हट्ट झालो नाही शिवसेना पक्ष आहे आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल सरपंच साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही परंतु शिवसेना अशाच त्याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडू शकतो परंतु एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवार तोच व्यक्ती त्याला संघटनेचे पद मग सर्वात सर्वात्मा आणि त्या व्यक्ती परत आता आहे कुठे तरी पण आम्ही कधी खसलो नाही कारण त्यावेळेस एकनाथ साहेब हे आम्हाला जवळ होते ना व्यक्त करत होते आणि बाईक सुद्धा आम्हाला आधार देण्याचा काम करत होते परंतु वेळ गेला आणि ज्या वेळेस पक्षांतर पक्षामध्ये त्यांचे पडली त्याच्यामध्ये भाई का निघाले तर आमच्या समोर वेगळी प्रतिमा त्या ठिकाणी आमच्या सारख्या समोर सामान्य समोर वेगळी प्रतिमा ही बाईची तयार करण्यात आली आणि मग बाई गेले त्यानंतर जी परिस्थिती असते आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही बाईंना मानणारा मी पहिल्यापासून कार्यकर्त आहे आमच्यावरती कुठला राग नाही आमचे कुठले कॉन्ट्रॅक्ट नाही आमच्याकडे आजपर्यंत पक्षाला खाली पाहावं लागेल असं काम आम्ही आजपर्यंत पक्ष हजरतील आज असं काम आम्ही आजपर्यंत केलं नाही मग याचा पुढे विचार होणार आहे का नाही या बाळावरती आम्ही लोकसभेला सामोरे गेलो पाहिजे लोकसभेला सामोरे जात असताना विधानसभेला पराभूत झालेले उमेदवार राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी आम्ही मागे देऊन त्या ठिकाणी दिली आणि त्या राजाभाऊ वाजेंना आम्ही प्रचंड पातळी त्या ठिकाणी शिवसेनेला मानणारा त्या ठिकाणी जिल्हा आहे आणि असं असताना लोकसभा झाली त्यानंतर लगेचच मनालाही माहित नाही अशा पद्धतीने संघटने त्यांना डायरेक्ट वरती जिल्हा प्रमुख केला आणि माझ्यासारखा महानगर प्रमुख मला साधे विचार सुद्धा नाही म्हणजे हे होतंय काय नेमकं काम करणारा ने माणूस आपल्याला नको आहे का बरं आम्ही आजपर्यंत कुठल्याही काम त्या ठिकाणी बाई वैद्यकीय घेऊन नाही कारण आम्हाला

आणि उच्च न्यायालयाच्यापेक्षा कोण आहे मग मा माझ्या सारखे नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल के शुल्करी बाई त्यांना या गोष्टी पटलेल्या आहे आणि आपण बघा या नाशिक जिल्ह्यावरती शिवसेना प्रमुखांचा विशेष प्रेम होतो आणि म्हणून आम्ही जीवाचं लहान करत होतो परंतु ज्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये कापच होण आपल्या शोधण्या पद्धतीने काही झालं नाही आणि म्हणून आपलं त्यानंतर आपल्या सुद्धा नाशिक जिल्ह्यावरती त्या ठिकाणी प्रेम आहे आणि आपण वेळोवेळी आपण मिलेले आहे आम्ही एवढं पक्ष फुटील तर आपण आम्ही आपल्या रस्त्यावर उतरून असतील आंदोलन केलं असतील गोष्टी केल्या असतील परंतु भाई आपण मात्र कमी पडले दाखवलेला आहे आणि त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे माझ्या सारखा शिवसैनिक बाईंच्या संपर्कात गेलो घरी गेलो विचार केला जावा कसं जावं काय म्हणतील बाईंना निमंत्रण द्यायला गेलो बाईने त्या ठिकाणी मला बसवलं चहा पाजला माझ्यावर अजून चार लोक होते आणि बाईनी लग्नाचा निमंत्रण पत्रिका स्वीकार केला आणि मला वाटत नाही बाईतील म्हणून पण एक जूनला बाईंचा प्रोटोकॉल आला त्याच्यात कळलं मला खरं सांगतो आनंद करण्यात ज्यांच्यासाठी सुख दुःख हे झालं पाहिजे गेलंच पाहिजे पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो विरोधात बोलत होता त्याच्या मुलीच्या लग्नाला येणं तिथं सगळ्या गोष्टी समजा आणि त्या दिवशी ठरवलं काही झालं तरी चालेल बाईंना अपेक्षित असलेला आणि बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसेनेमध्ये आपण जायचं आणि बाळासाहेब बाळासाहेबांचा विचार असलेला महाराष्ट्र आपण करायचा आणि त्याकरता त्या कर। एक व्यक्ती त्या अशी आहे ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खांद्याला खांद्या लावून जीव का जायना पण शिवसेना आणि आपण काय सांगा आपल्याला अपेक्षित कस जसा ठाण्या दिला आहे इथे हिजू आप्पा आहे दादासाहेब भुसे आहेत तिकडे हेमंत आप्पा भाऊ चौधरी जायचंय आणि असंख्य पदाधिकारी सरपंच ती सरपंच या ठिकाणी काही प्रवेश करताय आठ नगरसेवक करतोय प्रवेश होतोय काही सोसायटीचे चेअरमन आहेत बँकेचे चेअरमन आहेत आणि असंख्य शेतकरी आहेत